सविस्तर माहिती.
आपल्या चोपडा तालुक्यात रब्बी 2024-25 या अंतर्गत जर आपण अंतिम पीक पेरणीचा अहवाल पाहिला तर जवळपास 26,654 हेक्टरवर रब्बीचा पेरण्या झालेल्या आहेत. की जो आपण नॉर्मल जो आपला रब्बीचा पीक पेरा आहे त्याच्याशी जर आपण कम्पेअर केलं तर साधारणतः 102 टक्क्यापर्यंत रब्बीच्या पीक पेरण्या झालेल्या आहेत. यामध्ये विशेषतः जर पाहिलं तर हरभरा या पिकाचं क्षेत्र जवळपास 14 टक्क्यांनी गेल्या वर्षापेक्षा वाढलेलं आहे आणि मका या पिकाचं क्षेत्र साधारणतः 5 टक्क्यांनी गेल्या वर्षापेक्षा वाढलेलं आहे.
ढगाळ वातावरणाचा या रब्बीचा जे पीक आहे याच्यावर काय परिणाम होऊ शकतो?
गेल्या एक 15 दिवसापासून जर आपण बघितलं तर सारखं मधून मधून ढगाळ वातावरणाचा आपल्यास निदर्शनास येत आहे. याचा जर एक सर्वसाधारण विचार केला तर आता जो काही हरभरा आहे एक फ्लावरिंग स्टेजला आहे किंवा कुठे जस्ट घाटे भरायला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत ह्या ढगाळ वातावरणामुळे पोगे पॉड बोरर जो आहे, घाटेअळी आपण ज्याला म्हणतो, त्याचा प्रादुर्भाव काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. तसंच मका या पिकामध्ये काही बुरशीनाशक जर फवारणी केली तर बुरशीजन्य रोगांपासून जो काही संभाव्य धोका आहे त्याच्यापासून देखील आपल्याला मका पिकाला संरक्षण देता येऊ शकतं. तर मी या प्रसंगी आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करू इच्छितो की एक सुरक्षितता किंवा prevention is better than cure, काळजी घेणं हे बरं होण्यापेक्षा नक्कीच चांगलं आहे. त्या अनुषंगाने जर आपण सुरुवातीला निंबोळी अर्कची फवारणी आणि जे काही आता सेकंड स्टेजमध्ये आहेत त्यांनी जर एक क्लोरोपायरिफॉस किंवा क्विनॉलफॉस अशा कीटकनाशकांची जर फवारणी केली तर आपल्याला पॉड बोररपासून नक्कीच संरक्षण मिळू शकतं.
ओके.